नमस्कार, सरिताज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल टोमॅटो सूप. तेव्हा रेस्टॉरंटसारखा परफेक्ट रंग, परफेक्ट थिकनेस आणि परफेक्ट टेस्ट कशी येईल, तेही कोणत्याही आर्टिफिशियल कलरचा किंवा टेस्ट मेकरचा वापर न करता. कारण सूप म्हटलं की एक Healthy पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतो आणि पदार्थ Healthy हवा असेल तर सगळे Ingredients Healthy आणि नॅचरलच असायला हवेत. तर असेच Healthy आणि नॅचरल Ingredients वापरून आपण आज हे सूप बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणार आहे सहा मध्यम आकाराचे चांगले पिकलेले टोमॅटो. या सहा टोमॅटोमध्ये साधारण तीन लोकांना सूप बनते. इथे मी गावरान टोमॅटो घेतले, तुम्ही कोणतेही टोमॅटो घेऊ शकता, फक्त ते चांगले पिकलेले असावेत. इतर साहित्यांमध्ये या सूपला थिकनेस येण्यासाठी आपल्याला लागेल एक मध्यम आकाराचा बटाटा, साल काढून त्याच्या फोडी करायच्या आहेत, याने थिकनेस अप्रतिम येतो. टेस्टला रिचनेस येण्यासाठी आपल्याला लागेल एक मध्यम आकाराचं गाजर, साल काढून त्याचे काप करून घ्यायचे आहेत. रंगासाठी, सूपला रंग छान येण्यासाठी आपल्याला एक छोटं बीट त्याचं साल काढून तुकडे करायचे. एक इंच आल्याचा तुकडा साल काढून घेतलाय. दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, तर इथे लसणाच्या पाकळ्या या पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्ही त्या स्किप करू शकता. एक छोटंसं तमालपत्राचं पान इथे घेतलं आहे. तसंच इथे मी घेतलं आहे दोन ते साधारण तीन टेबलस्पून बटर आहे. दोन टेबलस्पून साखर इथे मी घेतलेली आहे. तुम्हाला साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तसंच आपल्याला लागेल चवीपुरतं मीठ आणि याला थोडासा स्पाइस म्हणजेच एक तिखटपणा येण्यासाठी आपण घेतलेली आहे पाव चमचा काळी मिरी पूड. तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही तिखटाप्रमाणे काळी मिरी पूड कमी करू शकता. तसंच मी इथे जे टोमॅटो घेतले होते त्याच्या मध्यम आकाराच्या फोडी केल्यात. आता आपण सुरुवात करूया. मंद आचेवर कुकर गरम करायला ठेवला आहे, त्यावर बटर चांगलं गरम झालं की यामध्ये घालू तमालपत्र, लसणाच्या पाकळ्या आणि जे आलं होतं त्याचे मी बारीक तुकडे करून घेतले ते इथे घालूया. हे एक अर्धा मिनिटं मंद आचेवरच परतायचं आहे. यामध्ये घालू गाजराचे काप, बटाट्याच्या फोडी आणि बीटरूटच्या फोडी. तर हे आपण एक अर्धा मिनिटं मंद आचेवर परतून घेऊया. हे परतून झालं की यामध्ये घालू टोमॅटोच्या फोडी. मिठापैकी अर्ध मीठ इथे वापरायचं आहे आणि जी साखर घेतली त्यातली अर्धी साखर आपण इथे घेणार आहोत. तर हे सगळं आपल्याला मंद आचेवर पाच मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे.
तर पाच मिनटं परतून झाल्यानंतर आपण यामध्ये घालूयात एक ग्लास पाणी आणि आता गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आणि कुकरला झाकण लावून याच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपण उघडून बघूया आणि यातलं जे तमालपत्राचे पान आहे ते आपण बाजूला काढूया आणि जे उरलेलं जे मिक्सचर आहे ते आपण पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी मी इथे हे सगळं मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. आता मी याला मिक्सरमध्ये घालून याचा व्यवस्थित गर करून घेते. तर अशा प्रकारे मी याचा गर बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता थिकनेस अतिशय छान आला आहे आणि रंगही छान आला आहे. याला मी आता एका स्ट्रेनरच्या साहाय्याने स्ट्रेन करून घेते. म्हणजे काय होईल, ज्या टोमॅटोच्या साली आहेत किंवा बिया आहेत किंवा आपण जे मसाले घातले त्याचे धागे पण येऊ शकतात, तर ते गाळून व्यवस्थित बाजूला निघतील अशा प्रकारे. तर मला अजून हे सूप थोडं जास्ती घट्ट वाटते म्हणून मी थोडंसं पाणी घालते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यावेळी थिकनेस कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे मी हे सगळं मिश्रण व्यवस्थित गाळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता थिकनेस. यावेळी तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पाणी वाढवूही शकता. तर याला मी आता गॅसवर, मोठ्या गॅसवरच उकळायला ठेवलं आहे. तर याला एकदा उकळी फुटली की आपल्याला गॅस कमी करायचा आहे. तरी मी ते गॅस कमी केला. यामध्ये घालूयात साखर, मीठ आणि तिखटपणा येण्यासाठी घालायची आहे काळी मिरी पूड पाव चमचा. तुम्ही काळी मिरी पूड कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. तर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि याला साधारण एक पाच ते सहा मिनिटं मंद आचेवर चांगलं उकळवून घ्यायचं आहे आपल्याला. पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आपलं हे सूप छान उकळलं आहे, याला छान शाईन आलेली आहे, रंगही सुंदर आला याला. फक्त टेस्टला थोडा रिचनेस द्यावा म्हणून मी यामध्ये घालते फ्रेश क्रीम. इथे मी जी घरची साय असते तीच फेटून घेतली आहे. तुम्ही मार्केटमध्ये मिळणारी फ्रेश क्रीम वापरू शकता किंवा स्किप करू शकता. तर मी आता गॅस बंद करते आणि हे सूप गरमागरम सर्व करते. तर तुम्ही बघू शकता अगदी हॉटेलसारखा परफेक्ट रंग, परफेक्ट थिकनेस आणि चवही याची अप्रतिम झालेली आहे. तर कोणत्याही आर्टिफिशियल कलरचा किंवा टेस्ट मेकरचा वापर न करता आपण सगळे Healthy Ingredients वापरून हे सूप बनवलं आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि हे सूप कसं झालं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून एक गोष्ट, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे माझी प्रत्येक रेसिपी मी अपलोड केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तर लवकरच भेटू अशा छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.